समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत गाय आपण विक्रीसाठी?
गाई आता दहा आहे दादा.
दहा गाय आणलेल्या आहेत.
हो.
संपूर्ण खरेदी कुठली असते आपल्यावाली?
वडोद बाजार.
वडोद बाजाराची असते. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
दुधाची बोलीवर गाभण राहिली तर मायांग सरची बोली.
बरोबर. आज आपल्याकडे किती किमतीच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
साठ हजारपर्यंत ते तीस हजारपर्यंत आहे सर.
तीस हजारपासून तर साठ हजारपर्यंत.
हो.
बरोबर. आणि आपण कोणकोणते बाजार करता मग?
वडोद बाजार, चाळीसगाव, धुळे, वरखेडी.
बरोबर बरोबर. तर या गाईची किंमत काय लावली आपण?
हिची किंमत फक्त एकसष्ट हजार.
सांगायला फक्त एकसष्ट हजार आहेत.
आणि दाताला फक्त चार दात आहे.
फायनल दाताला फक्त चार दात आहेत.
हो.
किती वंदा ही?
पहिला रोज दादा.
पहिला रवी काय होती.
हो.
बरोबर. मित्रांनो पहिला रवी क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे.
चीक देते, पाच पाच लिटर चीक देते.
तरी दुधाला मिनिमम कशी असेल दोघा टाईमला?
दुधाला सात आठ लिटर देते. आता हल्ली पाच पाच लिटर चीक देते.
दोघा टाईमला आरामात. दाताला फक्त चार दात आहेत.
चार.
सांगायला किंमत किती फायनल?
एकसष्ट हजार.
एक साडे. त्यामध्ये पण चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर दोन चार हजार रुपये अजून कमी होतील,
युट्यूबच्या मार्फत आले तर अजून पाच काय काय कमी करू आपण.
पाच हजार रुपये कमी होतील.
हो.
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, पहिला रुई दाताला फक्त चार दात आहेत, दुधाला दोघा टाईमला आठ लिटर दूध देणार आहे. क्वालिटी पाहू शकता. घ्या बरं पुढे घ्या जरा.
एकदम गरीब शरीफ.
एकदम शांत गाय मित्रांनो. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून एका गायच्या मागे कमीत कमी पाच हजार रुपये कमी होणार आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटीची गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. आज त्यांच्याकडे आठ नऊ गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि प्रॉपर यांची कासोद्यामध्ये दावा नसते घरी. तालुका एरंडोल ना, जिल्हा जळगाव.
येरून.
पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी. फक्त चार दाताला आहे मित्रांनो, दुधाला पण चांगली आहे आणि एकदम शांत गाय, गरीब गाय एकदम. पाहू शकता आपण, पाहू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे पहा आपण. ज्या शेतकरी बांधवांना चॅनलच्या माध्यमातून खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात आणि प्रत्येक गाईच्या मागे पाच हजार रुपये कमी नाही देणार ते. क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, तर नक्की खरेदी करावी. या बरं दुसरी आणा. या शेडमध्ये मित्रांनो त्यांनी कमीत कमी दहा ते बारा गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि वडोद बाजाराची खरेदी असते पूर्ण आणि वरखेडी बाजारामध्ये पण यांची दावा नसते. पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण गाई मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एकच नंबर क्वालिटीच्या गाई आहेत आणि संपूर्ण गाई शांत गाई आहेत मित्रांनो, एकदम एकदम गरीब गाई आहेत. पाहू शकता आपण. काय ऑफर याची द्यायची मग?
किती? एकसष्ट हजार.
हिची पण एकसष्ट हजार आहे, याच्यात पण पाच एक हजार रुपये कमी होणार आहेत.
एकसष्ट हजार. हो.
बरोबर. किती अंदाई?
ही तिसरा आहे दादा. दाताला करतात.
तिसऱ्या वेतालाही दाताला करता ते तिसऱ्या वेतालाही दोघा टाइमला मिनिमम मग
बारा लिटर पेत रे दादा.
आरामात. जनलेली काही किती दिवस झालेला?
जनलेली दादा. हा तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. चीकमध्ये घालून.
ठीक आहे.
बरोबर.
आणि एकदम शांत आहे.
एकदम शांत आहे मित्रांनो, पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे शांत काय आहे. सांगायला एकसष्ट हजार आहे, याच्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत. सांगायच्या किमती असतात मित्रांनो त्या. का सुद्धामध्ये यांची प्रॉपर घरीमध्ये शेडमध्ये दहा ते बारा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी गाई पाहायला भेटतील मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण, क्वालिटी एकच नंबर आहे. तर आतापर्यंत आपल्याकडे कुठले शेतकरी आलेले घेण्यासाठी?
खेड्यापाड्यावरचे पूर्ण येतात दादा.
खेड्या
चाळीसगाव धुळे धुळे जिल्ह्याचे, जळगाव जिल्ह्याचे पूर्ण शेतकरी आपल्याकडे येतात माल घ्यायला.
जास्त येतात. बरोबर. शेतकरी कधी पण आला तरी आपल्या या ठिकाणी गाई भेटणार आहेत कोणत्याही दिवशी.
हो, कधी पण आले तरी भेटतील.
बरोबर
दर दिवसातून पाच सहा गाई इकल्या जातात दादा आपल्या.
बरोबर. मित्रांनो, दर दिवशी पाच सहा गाई विक्रीसाठी येतात त्यांचे, पाहू शकता.
चालू दादा, माल येतो जातो, बदल होतो, बदल होत राहतो.
बरोबर. घ्या पुढे घ्या. क्वालिटी चांगली मित्रांनो आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पहिला रूपाने, दुस दुसऱ्या वेताला पण आहे, तिसऱ्या वेताला पण अशा गाई उपलब्ध उपलब्ध आहेत त्यांच्याकडे. सांगायच्या किमती असतात, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. क्वालिटी चांगली आणि संपूर्ण एकदम शांत गाई आहेत. दाताला करतात आहे ना, तरी फायनल किंमत कितीपर्यंत होईल?
करतात ते दादा. हिची फायनल पंचावन्न आहे दादा.
पंचावन्नपर्यंत फायनल आहे. दाताला एक करदात आहेत.
करतात
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला शंभर टक्का पाच एक हजार रुपये कमी होणार आहेत.
पोटाखाली पण वासरी.
बरोबर. घ्या बरं पुढे. हे पहा मित्रांनो, हे पण एकच नंबर काही विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो.
हिला पण सहा दिवस.
तर नक्की या खरेदी करा. चॅनलच्या माध्यमातून आले अजून पाच हजार रुपये कमी होणार आहेत. कारण बाजारापेक्षा जाण्यापेक्षा मित्रांनो घरी या तुम्ही, कारण प्रॉपर यांचं घर आहे आणि संपूर्ण गाई या क्वालिटीच्या गाई आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. काय ऑफर याची वाली?
सांगायची पासष्ट हजार दादा.
सांगायला पासष्ट हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
याला देऊन टाकू ना साठ पर्यंत.
साठ पर्यंत होतील. हिच्या मागे पण पाच हजार रुपये कमी होणार आहेत. हे किती अंदाज?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे काही? बरोबर.
पाच दहा ते दाताला.
दाताला फक्त सहा दात आहेत. दुधाला कशी दोघा टाइमला?
हिला बारा लिटर फेदरे दादा हिला पण.
बारा लिटर आहे.
तिसरा दिवस हिला पण आज.
तिसरा दिवस आहे अजून. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. एकदम शांत गाय, गरीब गाय आहेत मित्रांनो संपूर्ण. बाई माणसांनी पण सोडले, काही प्रॉब्लेम नाही. क्वालिटी चांगली. सांगायला पासष्ट हजार किंमत आहे, साठ पर्यंत व्यवहार होणार आहेत. शेतकरी कधी पण आला, प्रॉपर आपली कासोद्यामध्ये दावा नसते, कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात मित्रांनो. आणि संपूर्ण खरेदी यांची वडोद बाजाराची खरेदी असते. क्वालिटीच्या गाईत मित्रांनो आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल. कारण मित्रांनो आपण बाजारात जातो, आपल्याला लाख रुपये किंमती सांगता, पण या ठिकाणी फक्त रिजनेबल किमतीत साठ पासष्ट आपल्याला चाळीस पन्नास हजाराच्या पण काही भेटेल. घ्या बरं पुढे. प्रॉपर घरी शेड आहे मित्रांनो यांच्यावाली आणि वडोद बाजाराची खरेदी असते. चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहेत. क्वालिटी चांगली आणि शांत गाई आहेत संपूर्ण. दुधाला पण चांगले आहेत, दहा ते बारा लिटर दूध देणारे गाई आहेत मित्रांनो. दाताला साय नाही?
सहा.
दाताला साय. हे पण आपली ना? हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एकच नंबर क्वालिटी. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. कासोद्यामध्ये यांची दावण मित्रांनो, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. प्रॉपर दावा नसते. बाजारापेक्षा मित्रांनो तुम्ही घरी आले तर तुम्हाला व्यवस्थित गाय वगैरे पण दाखवतील ते. आणि जर तुम्हाला वरखेडीमध्ये यायचं असेल तर वरखेडीमध्ये पण यांची दावण असते आणि चाळीसगावमध्ये पण यांची दावण असते. पाहू शकता या ठिकाणी शेडमध्ये कमीत कमी पाच सात आठ गाई बांधलेल्या आहेत त्यांनी.
ही गाव पाणी दादा.
ही गाभण आहे का?
दाताला सहा दहा आहे, दुसऱ्या वेताला आहे.
दाताला फक्त सहा दात आहे, दुसऱ्या वेताला आहे आणि गाभण आहे.
दुसऱ्या वेताला गाव पाणी.
किती दिवस घेणार आहे अजून हे?
तरी वीस दिवसाची कच्ची आहे.
वीस दिवसाची कच्ची आहे. दुसऱ्यांदा आहे काही?
दुसऱ्यांदा.
बरोबर. दाताला कशी ती मग?
दाताला सहा.
दाताला सहा आहे. तर काय ऑफर याची द्यायची मग?
तिची एक एकसष्ट हजार फक्त हिची पण.
हिची फक्त एकसष्ट हजार आहे द्यायची आणि द्या फायनल मग पंचावन्नपर्यंत होईल.
फायनल पंचावन्न हजार.
म्हणजे प्रत्येक गाईच्या मागे पाच हजार रुपये कमी होणार आहेत. बरोबर. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शांत गाय, चांगल्या क्वालिटी. घ्या बरं पुढे गाई जरा. हे पहा मित्रांनो क्वालिटी, अतिशय चांगल्या क्वालिटीचे गाय आलेले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा, कारण बाजारामध्ये लाख रुपयाच्या गाई सांगता मित्रांनो आणि बाजारामध्ये आपली फसवणूक पण होऊ शकते, कारण एकदम रिजनेबल आहे आणि बरेच लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी.
वीस पंचवीस दिवसाची कच्ची आहे दादा.
वीस दिवसाची कच्ची फक्त ही. दुधाला पण चांगले मित्रांनो, दाताला फक्त सहा दाते. साठपर्यंत होईल काय फायनल?
पंचावन्न हजारपर्यंत देऊन टाकू दादा फायनल.
फक्त पंचावन्नपर्यंत होणार आहे मित्रांनो, फक्त पंचावन्न हजाराला होणार आहे फायनल. क्वालिटी बी चांगली आहेत, संपूर्ण गाई एक नंबर क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत मित्रांनो आणि शेतकऱ्याला पण पुरवडेल अशा. आपल्याकडे म्हणजे चाळीस हजारापासून पण गाई भेटेल आपल्याला या ठिकाणी, तीस पण पासून भेटेल, तीस ते साठपर्यंत भेटेल गाईपासून तशी गाय.
तीस हजारपर्यंत, तीस ते साठपर्यंत भेटतात दादा. जशी जशी क्वालिटी लागली तशी क्वालिटी भेटेल.
बरोबर. तर पहा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तीस हजाराला पण गाय भेटणार आहे, चाळीस पन्नास साठपर्यंत, जशी गाय तशी किंमत असते. क्वालिटी संपूर्ण चांगल्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत. दुसऱ्यांदाही ही पहा मित्रांनो ही क्वालिटी वगैरे. तर काय ऑफर आहे गाईची?
हिची सांगायची साठ आहे दादा.
हिची फक्त साठ हजार आहे आणि द्यायला मग
देऊन टाकू ना पंचावन्न बावन्न पर्यंत.
पंचावन्नपर्यंत. काही गाभण आहे काही?
पंचावन्न बावन्न पर्यंत. हा गाभण आहे.
गाभण किती दिवस घेणार आहे?
या आठ पंधरा दिवसाची का.
आठ ते पंधरा दिवस घेणार आहे. आठ ते पंधरा दिवस घेणार आहे. दाताला कशी माही?
हा करदा ते.
दाताला कशी? दाताला करत जाते. आणि किती वेंदा आहे आता? किती वेंदा आहे?
हा ही दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्या वेताला आहे. मिनिमम दुधाला दोघा टाईमला कशी देणार ते?
ही तरी बी आता काढलाय शेतकरीने बारा बारा लिटर.
बारा बारा लिटर काढलेले.
बारा बारा.
बरोबर. तर मित्रांनो बारा बारा देणार आहे, पाहू शकता. म्हणजे एका टाईमला सहा, दोघा टाईमला बारा लिटर दूध देणार आहे
एका टायमाचं नऊ लिटर दूध दादा.
नाही ए- एका टायमाला
एका टाईमला फक्त.
हो, दोघे टाइमचं अठरा दादा, अठरा
अरे बापरे मित्रांनो, दोघा टाईमला अठरा लिटर दूध देणारे काय मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. आणि फायनल किंमत माहिती वाली फायनल?
होऊन जाईन ना दादा बावन्न पर्यंत.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून आले तर शंभर टक्का कमी जास्त होणार आहेत.
फायनल बावन्न हजार देऊन टाकू चला.
फायनल बावन्न पर्यंत होणार आहे. दुधाला एक नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे आणि एकदम चांगली गाय मित्रांनो, शांत गाय आहे.
एकच नंबर.
दुसऱ्या वेताला फक्त संपूर्ण गाई मित्रांनो एक खेड्यापाड्याची बी खरेदी असते, कारण एक एक गाई ती चॉईस करून आणतात, कारण व्यापाऱ्यांना पूर्ण माहिती असते गाईबद्दल. तर पूर्ण गाई ते चॉईस करून आणतात एक एक, कारण शेतकरी नाराज नाही व्हायला पाहिजे. आणि ते उधार पण देतात मित्रांनो, कारण त्यांच्याकडे व्यवहार चांगला आहे, कारण त्यांचा खरा माल आहे म्हणून ते उधार पण देतात.
उधार बी.
खरा माल उधार भेटतो माणसाला. क्वालिटी कितीपर्यंत मागितली गेली हिला?
मागत होता दादा तिला आज सकाळी पन्नास हजारची मागत होती दादा.
पन्नास पर्यंत मागितली गेली, पण आपल्याला पंचावन्न पर्यंत द्यायची,
फायनल बावन्न हजार सांगून दिली मी त्यांना,
बावन्नला देऊन टाकू.
फक्त बावन्नला द्यायची
फक्त बावन्न हजार.
हो
मित्रांनो, फक्त बावन्न हजाराला द्यायची.
कच्ची गाय.
गाय पण शांत आहे, चांगली क्वालिटीची आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीची मित्रांनो. दुधाला एक नंबर आहे सर्वात.
एकच नंबर.
पाहू शकता आपण काच वगैरे. चलो
पंधरा दिवस बाकी तिचे अजून.
फक्त पंधरा दिवस बाकी.
हो
दाताला काय सांगितलं आपण हिचे?
करदात.
दाताला करतात.
दाताला करता सांगितले आपण. शांत गाय मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
एकदम शांत.
तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. चांगल्या क्वालिटीच्या गाय आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा. आपण बाजारामध्ये आपण जातो मित्रांनो, बरेच जण आपल्याला आहे ना कॅश व्यवहार करून फसवून टाकतात, पण तुम्ही डायरेक्ट इथं प्रॉपर यांचं घर पण आहे, दावण पण आहे, म्हणजे एक रुपयाची फसवणूक वगैरे होणार आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटतात तिथं, क्वालिटी चांगली मित्रांनो. घ्या बरं पुढे घ्या.
प्रॉपर शेड बांधलेले आहे घरापाशीच. तुम्ही या ठिकाणी येऊन सुद्धा तुम्ही गाय वगैरे चेक करून घ्या. तुम्हाला मी एक एक गाय सोडून व्यवस्थित दाखवतोय मित्रांनो आणि काच वगैरे पण दाखवतोय. दुधाची गॅरंटी काय यांच्याकडे, किंमत वगैरे काय आहे, दाताला कशी, संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून दाखवतो मी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. आज पण त्यांची एक गाडी आलेली इथं, गाय जाते बाहेर गावी.
अंतुरी जा अंतुर्ली जाते ती.
अंतुर्ली जाते काय गाय आता?
हो, ही दिली दादा एकावन्न हजार रुपये.
दिली गेली का?
हो, खाली.
बरोबर. अंतुर्लीला का?
हो.
हो.
बरोबर. पहा मित्रांनो, शेड वगैरे पाहू शकता या ठिकाणी. शेडमध्ये दहा ते बारा गाई त्यांची बांधलेल्या आहेत विक्रीसाठी. अतिशय त्यांनी व्यवस्था चांगली केलेली, फॅन वगैरे पण लावले त्या ठिकाणी, पाण्याची व्यवस्था पण चांगली पाहू शकता. ही का दिली गेली का?
हो, दिली दादा.
कसा आला व्यवहार गायचा?
हा, फक्त एकावन्न हजार.
फक्त एकावन्न हजारला दिली. आणि कुठे जाते ही गाय आता?
अंतोरली का सुद्धा अंतोरली.
अंतुर्ली का सुद्धा का? बरोबर. मित्रांनो, ही गायचा व्यवहार झालेला आहे, अंतुर्ली का सुद्धा जाते. पूर्ण शेडमध्ये गाय गाई वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. दहा ते बारा गाई या ठिकाणी बांधलेल्या असतात. क्वालिटीच्या गाई मित्रांनो संपूर्ण आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीचा हे वासरा पण आहे त्या ठिकाणी लहान पाहू शकता आपण. हे पाहतोय, हे पहा मित्रांनो, हे गावरानमध्ये येते का?
नाही, गिरमध्ये दादा हे.
नाही, गिर क्रॉस आहे दादा, जर्सी गिर क्रॉस आहे.
हे गिर क्रॉस आहे काही?
हो.
गिर क्रॉस.
बरोबर. मित्रांनो, गिर क्रॉस आहे, पाहू शकता आपण. तर काय ऑफर द्यायची ती?
हिची सांगायची पंचावन्न.
सांगायला फक्त पंचावन्न हजार रुपये. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी जर कधी पण आला या ठिकाणी प्रॉपर दावा नसते या ठिकाणी, तुम्ही ज्या सांगितल्या किमती त्यामध्ये पण पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
हो हो
आणि आपण ज्या किमती सांगितल्या साठ हजारची किमती संपूर्ण, म्हणजे पंचावन्न बावन्न पर्यंत व्यवहार होणार आहेत आज शंभर. तर ही फायनल पन्नास पर्यंत होणार आहे का?
पन्नास देऊन टाकून दादा फायनल.
हो.
ही दाताला कशी म्हणा आता?
हे करदाते दादा दादाला.
दाताला करदात येत.
हो, आणि दुसरा जॉब आहे.
ही गाभण आहे का?
हा, जनलेली
काय जनलेली?
जनलेली जनलेली
ना.
किती दिवस झाले हिला?
हिला तरी दोन दिवस झाले, दोन तीन दिवस.
तिसरा दिवस झाला.
फक्त दोन दिवस झालेले आहे. आता मग चीकमध्ये ते आता. तर हे दोघा टाइमला मिनिमम दूध किती देणार आहे?
हो, बारा लिटर देते
बारा लिटर.
आरामात देते आता सहा सहा दोघा टाइमला.
आता. हो हो
बरोबर. तर मित्रांनो, दोघा टाइमला सहा सहा देते. आता जनलेली. दुसऱ्या वेताला नाही, दुसऱ्या वेताला आहे.
हो, दुसरे वेळेला.
तर मित्रांनो, संपूर्ण गाई एकदम क्वालिटीच्या गाई आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
दाताला बी करदाते,
दाता दाताला करदाते मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
दाताला बी करदाते.
ही गिरमध्ये क्रॉसमध्ये येते का?
हो, क्रॉस.
बरोबर.
आणि एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे, शांत आहे, दुधाला पण चांगल्या गाई आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा गाई आणलेल्या आहेत आपण. आणि तुम्ही स्वतः जाता खरेदीसाठी एक एक चॉईस करून आणतात, कारण तुमचा माल खरा आहे म्हणून तुम्ही उधार पण देतात.
हो, खरेदीसाठी. हो, खरा उधार देतो.
बरोबर. आणि प्रॉपर यांचं घर आहे मित्रांनो या ठिकाणी. शेड पण एका बाजार नाही हा की तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घरी पण येऊ शकता खरेदीसाठी.
इथं काही तुंबवलेलं काही नाही राहतात आपल्याकडे.
नाही नाही,
आरा लावलेला नाही,
इथं दूध काढून गाई ठेवावं लागतं,
बरोबर
सकाळ संध्याकाळ दूध पिळून
बाजारामध्ये आरा लावा लागतो दोन दोन लिटरचा.
बरोबर आहे, खरी बात आहे. तर पहा मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून यायचं असेल तर तुम्ही त्यांना फोन करा. पाच एक हजार रुपये प्रत्येक गाईच्या मागे कमी होणार आहेत. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला गाडी पण करून देतील ते. आपल्याकडे गाडी पण असते, घरपोच सेवा पण आहे मित्रांनो, काही टेन्शन नाही.
हो हो.
या बघा मध्ये.
प्रत्येक गाई मित्रांनो दहा बारा लिटर दूध देणार गाई या ठिकाणी आलेले आणि साठ, पंचावन्न, बावन्न, पन्नास, तीस हजारपासून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला गाई भेटणार आहेत. क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो, एकदम अतिशय. पूर्ण शेडमध्ये गाई बांधलेल्या आहेत आणि संपूर्ण दुधाच्या गाई येतात मित्रांनो या ठिकाणी. बाकी जनलेल्या आहेत, बाकी गाभण पण आहे दहा दहा वीस वीस दिवसाच्या. ही आता दिली गेली, ही अंतुरली जाते आता. तुम्हाला मी संपूर्ण एक एक गाई सोडून त्याचा किमती वगैरे, दुधाला कसे आहेत, कितीपर्यंत व्यवहार होणार आहे, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. ही पहा या ठिकाणी, ही पण आहे एक नंबर क्वालिटी पण. तर काय ऑफर याची वालीमध्ये यायची?
हिची सांगायची साठ हजार दादा.
सांगायला साठ हजार रुपये आहेत, याच्यात पण कमी जास्त होतील शंभर टक्का.
हो हो.
तर ही काय गाभण आहे काही?
नाही, जनलेली दादा ही पंधरा वीस दिवस झाले.
किती दिवस झालेला? पंधरा वीस दिवस झालेले. कशी दूध देते आता दोघा टाइमला?
ही आता देते सहा सहा.
सहा सहा देते.
हो, करदा ते.
दाताला करदाते काही? बरोबर, शांत आहे एकदम.
एकदम शांत आहे, काहीच टेन्शन.
बरोबर, दाताला करदात आहेत. आणि फायनल किंमत मग हिची द्यायची
फायनल किंमत होऊन जाईल तिची पंचेचाळीस शेहेचाळीस हजार.
फक्त पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत.
हो,
मित्रांनो मोठ्या मापाची गाय आहे, पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत होणार आहे. दुधाला पण चांगली शंभर टक्का.
सहा सहा लिटर पक्का दादा दूध.
सहा सहा स्वतः पिडलेले आहे का आपण?
हो हो, स्वतः पेललेले मी.
बरोबर मित्रांनो, सहा सहा दोघा टाइमला बारा लिटर आहे आणि दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे अशी काही टेन्शन नाही, एकदम चांगल्या क्वालिटीची. म्हणजे मित्रांनो आपण बाजारात जातो तर आपल्याला लाख रुपयाच्या काही सांगतात. मी स्वतः व्हिडिओ वगैरे बनवलेत बऱ्याच बाजारामध्ये. आणि बाजारात कसं राहतं मित्रांनो, बाजार बाजार म्हटला जातो, पण तुम्ही इथं या ठिकाणी प्रॉपर दावणी, तुम्ही इथं या चेक करा काय, एकदम अतिशय चांगला व्यवहार यांचा आला.
दोन टाइम तीन टाइम धुवून बघा, काही टेन्शन नाही.
दोन पा काही टेन्शन नाही.
हो,
बरोबर, क्वालिटी बी चांगली आहे, एक नंबर आहे.
एकच नंबर.
शांत काही संपूर्ण गरीब बाईक एकदम.
दुसऱ्या वेताची वासरे.
बरोबर, घ्या बरं इकडे. फक्त दुसऱ्या वेताला आहे, बारा आरामध्ये देणार आहे दोघा टाइमला शंभर टक्का.
हो हो, बारा बी पिल्लेलं आहे दादा. हो,
पिडलेलं आहे आपण स्वतः.
बारा मी पिटतो बारा.
तर आजच्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला एक संपूर्ण गायींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत, दुधाला कसे आहेत काय आहेत.
साधा आहे दादा आता लागेल.
फक्त दाताला सहा दात आहेत, बारा लिटर दूध देणारी दुसऱ्या वेताला यांना शांत गाय, एकदम गरीब गाय आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्यामध्ये. नमस्कार. चॅनलच्या माध्यमातून आज तुम्हाला संपूर्ण गायींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. यांच्याकडे व्यवहार कसा होतो, दुधाला कसे आहेत आणि किती वेळ आहेत, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. पाहू शकता शेडमध्ये गाई वगैरे.
त्याला बरं.
हे पहा मित्रांनो, ही गाय आता जाते अंतुर्लीला.
दिली दादा, ही अंतुरलेली दिली.
अंतुर्ली दिली गाई, बरं.
हो
हिचा व्यवहार पण झालेला आहे मित्रांनो, अंतुर्ली जाते. त्यांच्या दिवसामध्ये दोन तीन गाई आरामात विक्री होतात आपल्याला.
हो,
क्वालिटी बी चांगली होती, एक नंबर क्वालिटी.
एकच नंबर.
दुधाला कशी होती?
दुधाला सहा सहा लिटर होतं.
सहा सहा होती.
हो, करदात.
आणि दाताला कशी होती दोघी? दाताला करदात होती.
हो, हिच्या आता एकावन्न हजारला यावर केला.
व्यवहार कसा केला आपण गाईचा?
हो
एकावन्न हजाराला व्यवहार केलेला आहे. पहिले पाहून गेले होते का?
हो, पहिले पाहून घे.
बरोबर.
फोनावर सौदा झाला हिच्या.
फक्त फोनवर सौदा केलेला आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, ही वासरी आहे.
वासरी तिच्या पोटाखाली बी.
बरोबर. दुसऱ्या वेताला होती काय?
तिसऱ्या तिसरे हो.
तिसऱ्या वेताला होती. दुधाला पण चांगली मित्रांनो, तिसऱ्या वेताला एकदम शांत गाय आहे.
एकदम गरीब आहे दादा, काही टेन्शन नाही.
बरोबर. आता अंतुरली जाते ती, फक्त कॉलर व्यवहार केलेला आहे.
फोनावर व्यवहार झाला हिच्या. हो.
कारण मित्रांनो व्यवहार चांगले असल्यामुळे लवकर विक्री होतात.
कुठल्या आता लगेच.
वासरी पण आहे लहान.
गाडी आर बापूनेच गाड्या आहेत ना सगळ्या आपल्याकडे. आर
हे पहा मित्रांनो, गाय आता जाते अंतुर्लीला. फक्त कॉलवर व्यवहार केलेला आहे, कारण व्यवहार चांगला आहे मित्रांनो. अतिशय चांगला व्यवहार असल्यामुळे गाय लवकर विक्री होतात. दिवसामध्ये दोन तीन गाय आरामात विक्री होतात यांच्याला. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला तीस हजारापासून चाळीस पन्नास पंचावन्न हजारच्या बी आपल्याला या ठिकाणी गाय भेटणार आहेत. गाई पाहून किंमत आहे पण साठ हजारच्या वरती गाय नाही मित्रांनो, पण एकदम रिजनेबल किमती आहेत. प्रॉपर या ठिकाणी शेड वगैरे बांधलेले आहेत. तुम्हाला मी संपूर्ण गायींच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून दावलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. दादा, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ज्या किमती सांगितल्यात त्याच्यामध्ये पाच पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
पाच सात हजार कमी करून टाकू.
बरोबर. शेतकरी कधी पण आला या ठिकाणी आपल्याला काय भेटणार आहेत.
कधी पण भेटेल दादा.
बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं, आणि आपला ॲड्रेस पण सांगा संपूर्ण इथला.
नाव समाधान पाटील, गाव कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
बरोबर बरोबर. मोबाईल नंबर?
न मोबाईल नंबर एकोणनव्वद छप्पन चौसष्ट बावीस सव्वीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण किमती वगैरे सांगितले आहेत, प्रत्येक गायीची दुधाची गॅरंटी वगैरे काय आहे, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
संजू शेठ कासुदा, तालुक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदोतीस छप्पन सदोतीस.
मोबाईल नंबर? बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपले दोघी नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात.